तर हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही, इथं आम्ही बसलेलो आहे, चूल पेटवत आहेत. इथं आम्ही ठेवलेलं आहे चिकन, ह्याच्यामध्ये चिकन आहे. आम्हाला आता खायचं, नंतर आम्ही जाणार आहे पाळणे खेळायला. हे बघू शकता, इथं माझी मम्मी भाकरे बनवत आहे आणि काकू. इथं सगळेजण बसलेले आहेत, आमची फॅमिली. तिथं आमची गाडी, हे अन्नू, हे माझे पप्पा. हे बघू शकता, असं चूल पेटवत आहे.
तर तुम्ही बघू शकता तिथे किती चांगले चूल पेटवत आहे. अशी केलेली आहे पहिल्याच्या जमान्यात. आणि तिकडे बघू शकता किती मोठं.
आता रात्री झालेलं आहे, तिथं आहेत पाळणे ते. हे बघू शकता, हा कुकर मध्ये चिकन ठेवलेला आहे शिजायला आणि पलीकडे भाकरी करत आहेत चूलवर. दोन दोन चूल आणि इकडे पण एक आहे. इथं माझ्या आजी आजोबा, हे माझी आजी आहे. हे बघू शकता, असं पेटवत आहे. येरमाळा जत्रा. आता रात्री झालेला आहे. आम्ही आज मुक्काम करणार आहे, उद्या निघणार आहे.